अनेकांना कानासंदर्भात वेगवेगळे त्रास जाणवतात. त्याचप्रमाणे जाणवणारा कर्णनाद म्हणजे कानात वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येणे. हा आवाज कमी जास्त होत असतो. सर्वसाधारणपणे शांतता असताना त्याची तीव्रता जास्त जाणवते. ज्यांना कर्णनादाचा त्रास असतो त्यांची कमी ऐकू येण्याचीही तक्रार असते. परंतु याची प्रमुख लक्षणं काय आहेत व कशामुळे हा त्रास होतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
कर्णनाद म्हणजे कानात आवाज येणे. ज्या वेळेला बाहेर खोलीमध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज नसताना, शांतता असताना एखाद्या व्यक्तीला आवाज येतोय अशी जर जाणीव झाली तर त्याला कर्णनाद असे म्हणतात. कर्णनाद हा साधारणतः वयाच्या 40-45 वर्षाच्या पुढे लोकांना होतो असे आमच्या निदर्शनास आलेले आहे. कर्णनादामध्ये कानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येतात. कोणाच्या कानामध्ये सुसू आवाज येतो, रातकिड्याचा येतो, भांडी पडल्याचा, विमानाचा, रेल्वे इंजिनचा, स्टोवचा, कुकरचा, कुठल्याही प्रकारचा आवाज येतो. ते आवाज फक्त त्या रुग्णाला समजतात. कुठल्याही रिपोर्टमध्ये ते आवाज आपणास कळून येत नाहीत. ज्यांना कर्णनादाचा त्रास आहे त्यांना ऐकू कमी येणं, डोकं दुखणं, चक्कर येणं, तोल जाणे या गोष्टीचीही तक्रार जाणवते. त्याचप्रमाणे ज्या रुग्णांनी अनेक वर्ष ॲलोपॅथिक औषधं किंवा कुठल्याही प्रकारची औषधं अनेक दिवस घेतली असतील, ज्याप्रमाणे TB आहे, टायफॉईड आहे, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, कॅन्सर, थायरॉइड अशा प्रकारची औषधं जर घेतली असतील तर त्याच्या दुष्परिणामामुळे देखील काही जणांना कानात आवाज येणं हे जाणीव होते. त्याचप्रमाणे कान, नाक, घसा हे एकत्र जोडलेले आहे. ज्यांनी दाताची ट्रीटमेंट केलेली आहे किंवा ज्यांना टॉन्सिलचा त्रास आहे, ज्यांना वारंवार सर्दी होते, अशा लोकांना देखील कर्णनादाचा त्रास होतो. कर्णनादाच्या त्रासासाठी श्रवणयंत्र वापरून किंवा ऑपरेशन करून फायदा होतो असे आम्हाला दिसून आलेले नाही. परंतु आम्ही जी आयुर्वेदिक औषधं तयार केलेली आहेत त्या औषधांच्यामुळे घेतल्यानंतर पेशंटला फायदा दिसून येतो असे आम्हाला जाणवून आलेले आहे. कर्णनादाच्या रुग्णांसाठी आम्ही पोटातून घेण्यासाठी गोळ्या आयुर्वेदिक औषध तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे नाकात टाकण्यासाठी औषध आम्ही तयार केलेलं आहे आणि काही व्यायामाचे प्रकार आहेत, आसनं सांगतो आम्ही पेशंटला, ते केल्यानंतर पेशंटला फायदा जाणवतो. कर्णनाद हा मुख्यतः कानाचे तीन भाग असतात, बाह्यकर्ण, मध्यकर्ण, अंतर्कर्ण. बाह्यकर्ण हा पडद्यापर्यंत असतो, मध्यकर्ण हा मध्ये तीन हाडं असतात, त्यांची साखळी असते आणि अंतर्कर्णाच्या आतमध्ये कानाला रक्तपुरवठा करणारी रक्तवाहिनी व कानाशी संवेदना जाणून घेण्यासाठी असणारी मेंदूकडून आणणारी नर्व्ज असते. हा जो आजार आहे हा अंतर्कर्णाशी संबंधित आहे, त्यामुळे कानामध्ये कुठलंही औषध घालण्याची आवश्यकता नाही. उलट आमच्या निदर्शनात असं आलं आहे की कानामध्ये जर कुठलं औषध घातलं तर त्याच्यामुळं तिथं फंगस किंवा बुरशी तयार होते किंवा ते औषध चिकट असल्यामुळे धूळ जाऊन वगैरे तिथे पेशंटला त्रास उत्पन्न होतो. म्हणून कर्णनादाच्या लोकांनी कानामध्ये कुठल्याही प्रकारचं औषध कधीही घालू नये.
आयुर्वेदानुसार वात, कफ दृष्टी झाला असता कानात आवाज येणे, ऐकू कमी येणे, घशाला सूज येणे, वारंवार सर्दी खोकला होणे हा त्रास संभवतो. डॉक्टर सुनील कुमार वोरा यांनी त्यांच्याकडे आलेल्या रुग्णांचा अभ्यास करून कर्णनाद या आजारावर आयुर्वेदिक उपचार पद्धती तयार केली. त्यामुळे कानात येणारे आवाज, डोकेदुखी, चक्कर, अर्धशिशी, ऐकायला कमी येणे या तक्रारी कमी करण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे काही व्यायाम देखील करून घेतले जातात. यामुळेच तो आजार बरे होण्यास मदत होते. प्राची केदारी, लोकल18, पुणे.